हे बघा, आपण आता पुणे नाशिक महामार्गावर आहे. इथं गाडी पलटी झालेली आहे. इथं एक गतिरोधक आहे. बघा, स्पीडमध्ये ना अचानक हा गतिरोधक दिसून येत नाही, म्हणून हा अर्जंट ब्रेक मारल्याने गाडी आपण आता पाहत आहे डायरेक्ट पलटी झालेली आहे. आणि इथं फॅमिली होती, एक लहान बाळाला लागले बघा पायाला. देवाची कृपाने सगळेच जण वाचले, पण जी गाडीची अवस्था तुम्ही बघू शकता.
नमस्कार, मी अभय रंगनाथ वाव्हळ. खरं तर आज नारायणगाव बायपासला प्रवास करत असताना एक गाडी बायपास रोडवरती घसरून पडलेली दिसली आणि हायवेवरती थांबलो. थांबल्यानंतर खरं तर हे दादा खरं तर ही मालवाहतूक गाडी घेऊन, भाजीची गाडी आहे ही गाडी घेऊन चालू, त्यांच्यावर त्यांची फॅमिली आहे, त्यांच्याबरोबर त्यांची मुलगी, त्यांचा छोटा नातू, त्यांची बायको आणि ते स्वतः आहे. मला नॅशनल हायवेवाल्यांना प्रश्न विचारायचा, तुम्हाला लोकांच्या जीवाची किंमत आहे का नाही? म्हणजे माणसं मेल्यानंतर तुम्हाला शहाणपण येणार आहे, माणसं मेल्यानंतर तुम्हाला अक्कल येणार आहे, माणसं मेल्यानंतर तुम्हाला कळणार आहेत का? त्या नारायणगाव बायपासला तुम्ही एवढे स्पीड ब्रेकर मारून ठेवलेत, तुम्ही हे कशासाठी सगळे करताय?
काय नदीच्या पुलावरती आहे अलीकडं
ते नॅशनल हायवे नॅशनल हायवे सारखे असू द्यात ना.
पुलावरतीच आहे नेमकं पूल अलीकडं आपल्या बाजूला सोडला ना, तिथं पुलावरती आहे स्पीड ब्रेकर आहे बघा एक.
बरं, मारल्यानंतर तुम्ही त्याची काळजी घ्यायला हवी. त्या तुमच्या स्पीड ब्रेकरवरती कलर देखील इतके पुसट झाले, तुमचं लक्ष नाही, तुम्ही लोक मरण्याची वाट पाहताय का?
हा आपल्याकडे येताना,
अरे थोडी तरी लाज शरम बाळगा हरामखोरांनो. लोकांच्या करातनं तुम्ही पगार खाता, त्यांच्या जीवावरती जगता, त्याची थोडीशी लाज बाळगा, देवाला कर्माला घाबरा.
हा तुमच्या इकडे येताना, हा पुलावरती आहे नेमकं पूल क्रॉस केला ना, हा हा
कशासाठी यांनी एवढा निर्लज्ज आणि नीचपणा करताय? आम्ही इतके दिवस सांगतो, अरे बाबांनो ह्या सगळ्या ठिकाणी तुम्ही ह्या स्पीड ब्रेकरला त्याच्याकडे लक्ष द्या, एक तर काढा आणि नसेल काढणार तर त्याच्यावरती डागपणानं पांढऱ्या पट्ट्या मारा.
हा चांगली हळूहळू गाडी हाय आली बघा.
तुम्हाला ही अक्कल येणार आहे का नाही बाबा? नको, तुम्ही नुसतेच नावाला अधिकारी झालेत, लाच देऊन अधिकारी झालेत का? तुम्हाला लोकांच्या जीवाची, त्यांच्या आयुष्याची किंमत आहे का नाही? ते लहान पोरगं पडलं, उद्या हाच अपघात जर त्यांच्या जीवाशी खेळला असता, हे कुटुंब इथून तिथून संपलं असतं, या अपघातामध्ये दुर्दैवानं मृत्यू पडलं असतं. त्यांच्या घराची, त्यांच्या घरातल्या लोकांची काळजी, त्यांची जबाबदारी का तुम्ही घेतली असती का? अरे ज्या गोष्टीवरती तुम्हाला कामाला ठेवलं ते काम तरी प्रामाणिकपणे करा बाबांनो. खूप भयानक परिस्थिती आहे. तुम्ही नालायक आणि नीचपणाचे गळेच गाठलेत अक्षरशः. आता सुधरा बाबांनो. तुम्ही ज्या गोष्टीसाठी तुम्हाला कामाला ठेवलंय, ज्याचा तुम्ही पगार घेताय, निदान ते काम प्रामाणिकपणे करा. देवाला आणि कर्माला घाबरा, नाहीतर एक दिवस ह्या सगळ्यांची हाय यांची तळतळाट तुम्हाला लागेल आणि तुमच्या घरावरती हे सगळे शिकले, हे लक्षात राहू द्या.
तुम्हाला नमस्कार.
काय घडलं दादा?
मी ज्यावेळेस नारायणगाव बायपासवरून येत होतो, गाडी मी नदीचा पूल ओलांडला. ओलांडल्याच्या नंतर मला तो गतिरोधक जो आहे तो गतिरोधक मला दिसलाच नाही. निदान त्याच्यावरती पांढऱ्या पट्टे जर असते तर ते दर्शवलं असतं की बाबा इथं गतिरोधक आहे, पण तो गतिरोधक दिसला नाही. न दिसल्यामुळे मी ब्रेक दाबला. फार जवळ आल्याच्या नंतर मला तो गतिरोधक दिसला. माझ्या गाडीचं स्पीड थोडा उतार असल्यामुळे जास्त होतं आणि अचानक दिसल्यामुळे मी तो ब्रेक दाबला. ब्रेक दाबल्यामुळे गाडी घसरली आणि गाडी डिवायडरवरती, गाडीच्या रस्त्याच्या आतल्या डिवायडरला गाडी आतमध्ये घुसल्यावर गाडी तिथं माझी पलटी झाली.
नशीब आमचं की आमच्या जीवाला काही झालं नाही. उद्या काही करून जर समजा माझ्या जागी दुसरं कोण असलं, त्यांना हे जमलं नाही, त्यांच्या जीवाशी असं काही बरं वाईट होऊ नये, अशा पद्धतीने हा गतिरोधक इथून हटवावा, प्रशासनाने याच्यावरती लक्ष द्यावं, अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. किरकोळ नुसतं आहे ना वरून.
काही तुम्हाला लागले?
नाही लागले, थोडंसं.
काही तुम्हाला लागले?
नाही, नाही, मला नाही लागलं. थोडंसं खर्च.